Siddhi Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ब्रेड पिझ्झा बनवणार आहे. जसं मार्केटमध्ये आपल्याला पिझ्झा मिळतो तसा आपण घरी बनवणार आहे आणि एकदम हेल्दी बनवणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी आता हे 4 ब्रेड घेतलेले आहे, हे 4 ब्रेड स्लाइस घेतलेले आहे. ते आता आपण पिझ्झा ब्रेड करायला सुरुवात करूया. पण त्याच्यासाठी मी ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. सिमला मिरची घेतली थोडी, कांदा एक घेतला आहे छोटा, गाजर घेतला आहे थोडा आणि एक टमॅटो घेतलेला आहे. तुम्ही याच्या अजून कोणत्या भाज्या घ्यायच्या असेल तर तुम्ही घेऊ शकता. हा मुलांसाठी एकदम हेल्दी आहे नाश्ता. तर चला आपण आता बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक हे बोल घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सगळे आपण भाज्या काढून घ्यायचे. सगळ्या भाज्या काढून घेऊया आपण आणि मिक्स करून घ्यायचे. आणि मी इथे मोजरीला चीज घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे कोणता पण चीज असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि ब्रेडला लावण्यासाठी मी इथं पिझ्झा सॉस घेतलेला आहे. तुम्ही पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप पण लावू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकते, अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकते. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि अर्धा चमचा ऑरोगेनो टाकते, पिझ्झाचा ऑरोगेनो असतो तो टाकायचा आहे. आणि अर्धा चमचा चाट मसाला. या चाट मसाल्याने आपल्या पिझ्झा ब्रेडला मस्त अशी टेस्ट येते. आणि थोडंसं चवीनुसार आपलं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं बघू शकता आपलं आता हे बॅटर चांगलं मस्त असं झालेलं आहे. आता त्याच्या बँडिंगसाठी आपण जे आपण चीज घेतलेलं आहे ते थोडं टाकायचं आहे आणि अर्धा आपल्या ब्रेडवरती टाकायला ठेवायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपली स्टफिंग चांगली झालेली आहे ब्रेड पिझ्झावरची. आता आपण हे ब्रेडला आपण पिझ्झा सॉस लावून घ्यायचं आहे. चारही आपले 4 ब्रेड आहेत, त्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचं आहे. असं पूर्ण असं लावून घ्यायचं आहे ब्रेडला चांगला असा. आता आपला पिझ्झा सॉस लावून झालेला आहे. आता आपण ही स्टफिंग आहे ते आपण असे वरती हे करून घ्यायचे, लावून घ्यायचे ब्रेडला, सगळ्या बाजूने अशी लावून घ्यायचे, बघू शकता. आणि हे सगळे भाज्या हेल्दीच आहे, आपल्या मुलांसाठी पण हे हेल्दी आहे, त्यांना हे जरूर असं करून द्या. बाहेरचं खाण्यापेक्षा घरी आपण हे आपल्या किचनमधल्याच वस्तूमध्ये आपण बनवू शकतो. बघू शकता आपली स्टफिंग चांगली लावून झालेली आहे. आता आपण हे जे चीज आहे ते लावून घेऊया. तुम्हाला जसं थोडं असं पाहिजे असेल तर तुम्ही थोडं लावू शकता, नाहीतर हे मुलांना जास्तच असं चीज आवडतं, तर हे असं तुम्ही लावून घ्यायचं. हे बघा, बघू शकता लावलेलं आहे. आपलं आता चीज पण लावून झालं आहे. बघा किती छान वाटतंय ते, मस्त असं. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं चिली फ्लेक्स लावूया सगळ्यांवरती, आणि थोडंसं आपण ओरोगॅनो थोडं थोडं टाकायचं आहे, त्याच्याने मस्त अशी आपल्या पिझ्झा ब्रेडला टेस्ट येते. आणि आता आपण हे पॅनवरती मस्तपैकी असं शेकून घ्यायचं आहे. आपण आता एक पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता थोडं बटर टाकून घेणार आहे आणि असं सगळं पसरून घ्यायचं आहे. आपल्याला ब्रेड पिझ्झा चांगला खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने असं लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपला जो ब्रेड पिझ्झा आहे तो असा ठेवून द्यायचा आहे. गॅस स्लो करायचा आहे.
आता आपला पॅनवरती सगळे ब्रेड पिझ्झा आपण ठेवून घेतले. आता आपण त्याच्यावरती 2 मिनटासाठी असं झाकण मारून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, चांगले असे आपला ब्रेड चांगला हे होतो, शेकतो. आपला आता पिझ्झा ब्रेड रेडी झालेला आहे, खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघू शकता किती छान झाला आहे तो, मस्त असा बाजारमध्ये भेटतो, बाजारात मार्केटला तसा हा पिझ्झा ब्रेड आपला तयार झालेला आहे. असं तुम्ही बनवून बघा, मस्त लागतो खायला पण छान. आता आपण गॅस बंद करूया आणि आता प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान असा कुरकुरीत असा झालेला आहे. बघा आपला ब्रेड पिझ्झा खाण्यासाठी तयार झाला, मस्त असा कुरकुरीत. हे बघा पाठीमागून पण बघू शकता, मस्त असा गोल्डन कलर झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. आपण आता तो कापून बघा किती मस्त असं झालेलं आहे, छान असा मस्त आपला मार्केटचा असतो तसा पिझ्झा झालेला आहे, ब्रेड पिझ्झा. ही रेसिपी तुम्ही पण करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.